आणि यानंतर एक मोठी बातमी ठाण्यातनं आहे. ठाण्यातल्या एका खासगी शाळेबाहेर पालकांचा मोठ्या प्रमाणात जमाव एकत्र आलाय. शाळा प्रशासन बदलण्याची मागणी पालकांकडून केली जाते. इयत्ता पहिली ते तिसरी मधल्या विद्यार्थ्यांवरती सहली दरम्यान मुलींसोबत गैरप्रकार केला गेलेला होता असा पालकांचा आरोप आहे आणि त्याच दृष्टिकोनातनं पालक आक्रमक झालेत आणि शाळा प्रशासन बदलण्याची मागणी करतात.
ठाण्यातील एका नामांकित शाळेच्या बाहेर आहे मी. तुम्ही जर पाहिलं, आज दुसरा दिवस आहे आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने विद्यार्थिनीचे पालक या ठिकाणी जमले आहेत. या ठिकाणी रिप्लेस स्कूल मॅनेजमेंट असा आशाचे फलक घेऊन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचे पालक हे आंदोलन करत आहे. या ठिकाणी जर पाहिलं, काही तासांपासून या ठिकाणी शाळेच्या बाहेर उभे आहेत. आपल्यासोबत काही राजकीय पब्लिक पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं मॅडम काय झालेलं आहे आणि आज दुसरा दिवस आहे, काय आपलं काय बोलणं वगैरे झालंय का?
ॲक्च्युली काय झालं, मुलांना जेव्हा ते सहलीला घेऊन गेले तेव्हा त्याच्या त्याच्यानंतर त्यांनी थर्ड पार्टीला याचं दिलेलं, त्याचं त्यांनी पॅरेंट्स लोकांना पण याची कल्पना काही दिली नव्हती आणि त्याच्यानंतर हा सगळा अनुचित प्रकार घडलेला आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की मॅनेजमेंटला या लोकांनी बरखास्त करावं, कारण त्यांची संपूर्णपणे ही जबाबदारी होती.
आमच्यापैकी दहा जणं मॅनेजमेंटमध्ये गेलेली आहेत. त्यांनी त्यांच्या मागण्या मागण्या मांडलेल्या आहेत. आता त्यांना वेळ दिलेला आहे त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आणि आम्ही सगळा पालक रस्त्यावर बसलेला आहे, कारण आम्ही सगळ्या ग्रेडची माणसं आता थकलेलो आहोत. काही ठिकाणी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येत नाही आहे आणि सगळं डिसिजन आम्हाला आजच्या आजच पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं, जे काही डिसिजन आहे आजचं आजच पाहिजे. या ठिकाणी मोठ्या संख्येने we want justice replace management अशा प्रकारचे फलक घेऊन पालक ही आंदोलन करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभरसह हितेश पांचाळ, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.